ट्रॅफिकमध्ये 5-6 तास झाले. आमची गाडी गेली पुढं.
हे बघा, एवढ्याशा काजूच्या बिया भेटलेल्या आहेत आपल्याला.
नमस्कार मित्रांनो, मी जयेश घोलप पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललो आहोत गावी. कशासाठी? मतदानासाठी. गावी पंचायत समितीचं मतदान आहे, तर आपण चाललो आहे गावी. फाउंटनला आता मी उभा आहे, इकडे बघताय फाउंटन, आणि आपली गाडी येणार आहे विरारवरून. तर मी फाउंटनला आलो आहे. दहिसरच्या सुद्धा गाडी पण तिकडे फुल झाली गाडा जागा, म्हणून आता मी विरारच्या गाडीमधून जातोय. आणि आता बघूया, आपण गावी चाललोय, आपला कोकण पंचायत समिती श्रीवर्धनला. चला तर आम्हाला आता बघूया कसा प्रवास होतोय आणि मतदान कसा होतोय तो. किती दिवसांनी ब्लॉग चालू केलाय. इकडे बघताय आपली गाडी आलेली आहे. अरे मेन माणसं आहेत पाठीमागे. रोशन कडू ऐका ऐका. चला आपण निघालो आता इकडून फाउंटन मधून. बघताय आपल्यासोबत कोण आलेला आहे, यश पवार सुद्धा आलेले आहे. पवार, यश पवार, आणि बघा पवार बुवा, पवार बुवा, इकडे बुवा आमचे वरिष्ठ मंडळी सगळे आलेले आहेत.
पवार पवार.
आता आपण निघतोय एकदम ठाण्याला आलो ना. हा, ठाण्याला आता निघालो आपण. ठाण्यावरून डायरेक्ट गावाला, कोकण कोकण. आणि चाय पियाला आलोय आता, चायसाठी वाट बघतोय. आमचा खजिनदार कोण आहे तो येईना आहे. कुणा दिले ना कुणाकडे पैसे पण. अरे खजिनदार कोण आहे?
बुवा कुठं आहे?
खजिनदार कोण आहे? बुवा.
होय, बुवा आलं, बुवा आलं, बुवा आलं.
पैसे तुझ्याकडे आहेत ना?
ओ बुवा, काय बघा लवकर. अहो, 10 रुपये चाय आहे म्हणजे हातात कोण नेऊन देईल?
आता तरी घ्या.
सगळ्यांना बोलवा इकडं. चला या मग, या, चला या.
आता हॉटेल सूर्या फॅमिली रेस्टॉरंट इथे आपण आता चाय पियाला बघतो, थांबतोय. गर्दी कशामुळे आहे? सगळ्यांचे इलेक्शन आहेत गावी, त्याच्यामुळेच गर्दी आहे इकडे. इकडे तिकडे चोहीकडे गर्दीच गर्दी.
आज भाऊ त्याला हा ठेवा सांग जरा, अण्णांना जरा फोन कर, श्रीपद अण्णांना जरा चाय ठेवायला.
काय बाबा आजकाल सांगू शकत नाही, एक माणूस अर्ध्या माणसाला
उजेड झाला उजेड, 7 वाजलं तरी पण ह्या ट्रॅफिकनी काय आमची वाट लावली पूर्ण.
जायला सांग मग
7:15 झाले तरी पण आम्ही कोलाडलाच आहोत.
बघतो काय बोलतोय.
कोलाड पण आलंय ना अजून. नागोठण्याच्या पुढे आता नागोठण्याला एक लेन केले ना 100 मीटरची एकदम बारीक सिंगल लेन, त्याच्यामध्ये पूर्ण गर्दी गर्दी, ट्रॅफिक ट्रॅफिक.
हा बोल काय?
एवढा
बघा नाही तर कामाचं एक काम कर, नाही तर मग जनतालकीला जरा फोन लावून सांग ना, तो काय बोलतोय मग ते माझा जीव खातोय. काही पण करून चंदूला येतो नाही कर म्हणून.
तू एवढं किती 100 जणांची वोटिंग करणार?
हा
संजूशिवाय वोटिंग फेल आहे.
अशोकदा, अशोकदा, चंदू आहे कोण?
हा बोल बोल. हा
अरे हो, 100 जणांची वोट एकटाच करणार आहे.
हा अरे ट्रॅफिक काय आमच्याकडे पण आहे ट्रॅफिक, आता आम्ही पण पूर्ण ट्रॅफिक मध्येच आहोत बाबा राजा.
कोण बोला ट्रॅफिक आहे? कोण बोलला ट्रॅफिक आहे?
हा हा
गाडी ठाम चालते.
आता आलो आता. आनंद माझ्या गगनात मावळ.
सूर्य दिसून राहिलं तरी काय आम्ही पोचत नाही.
त्या शब्द नाही पडून, शब्द पडून देत नाही.
छान पडला तर केवढा घातपात होईल.
इथे सुद्धा आपल्याला ट्रॅफिक भेटले. इंदापूरच्या जवळ आलोय तरी पण ट्रॅफिक आहे इकडे. बेकार ट्रॅफिक. जरा धार सोडायला गेलो, 3 वेळा धार सोडायला गेलो. बाप रे बाप. आणि थंडी पण मस्त पडले, धुका वगैरे पडला इकडे बघताय ह्या साईडला एकदम धुका वगैरे आहे, खतरनाक. आपल्याला जवळजवळ ट्रॅफिक मध्ये 5-6 तास झाले. आमची गाडी गेली पुढं. किती लांबून धावत धावत आलो. इकडे बघताय ट्रॅफिक ट्रॅफिक, वाट बघतायत. गाडी थांबवली नाही ना अजिबात.
हे ती गाडी थांबली.
बघितलं, चालत्या गाडीतच चटकन काम.
कल्याणला गेलेला 2-3 वेळा.
100 बघताय, मला वाटते
सर्व्हिसिंगला तिकडेच घेऊन जातो ना कल्याणला.
अर्धा किलोमीटर 500 मीटरची ट्रॅफिक आहे, पण लागतंय किती 15-20 मिनिटं. तरी पण ही वाली चालूच आहे. जी मागे होती ना एकदम खतरनाक ट्रॅफिक, 1.5-2 तास तिथेच होतो आम्ही 1 किलोमीटरच्या ट्रॅफिकमध्ये.
वाघोलीला गेलेले मागे पावसाळ्यामुळे. हा, तिकडे डॅमवरती गेलेलो वाघोलीला.
आणखी ट्रॅफिक बद्दल
कसं
फिरायला जायला एवढं लांब कुठे येशील?
आता किती वाजले?
बोरवली बिरवली
8:15 वाजले,
पुढे
काय किती वैताग येतो.
तरी पण अजून इंदापूर. आणि निघालो की तसं 12 वाजता निघालेलो, फाउंटनवरून 12 वाजता
सकाळचं नेहमी घेऊन जातो, स्टेशन जातो गाडी.
11:15 गाडी 11:15ला
तू नेहमी जातो घेऊन.
त्यातला गाडी
सोडली.
फाउंटनवरून 12 वाजता निघालेलो.
पार्किंग मध्ये नाही लावत गाडी.
मानगाव मानगाव मानगाव.
बापनला काय उचलताय?
सासून भाकरी बांधली.
सासू पाटी आहे.
आज काय तो मानगाव.
पाटी आहे.
आज काय मानगाव.
आता चाय पियाला भेटणार आहे आपल्याला. 8:30 वाजले आणि आता आपण चाय पियाला उतरतो इकडे. ही आपली बस आहे इकडे बघता, येलोइश. अरे डॉगेश भाई, कैसन बा? अरे डॉगेश भाई बांधलेला आहे, डोगीश भाई आहे तो. फायनली आता आपल्याला चाय पियाला भेटणार, बघायला तरी भेटू दे भाई साहब. आहे ना चाय?
हाय चाय.
काय घेणार, चहा घेणार की माझा घेणार? थंडा हो थंडा. आली आली शेवटी चाय आली. चायसाठी स्ट्रगल करायला लागला आम्हाला चायसाठी स्ट्रगल करायला लागला, विचार करा चायसाठी.
ना कॅमेरा तोंडाशी आणि आता बस का.
<laughs>
अरे काय पिला काही मानेगा क्या?
हा, चायसाठी एवढा स्ट्रगल झालाय तर चाय पिताना दाखवायला नको घ्या चाय पितो म्हणून.
एकाकडे 30 रुपये चहा होते, एकाकडे दूध संपला,
40 रुपये. हा, आणि दुसऱ्याकड,
दुसऱ्याकडे दूधच संपला,
आणि आता इथून पण रिटर्न जात होतो, बिस्किट नाही म्हणून.
बिस्किट नाही बरोबर. वा वा,
पूर्ण
बस बस बस.
थोडा इकडे जावा. चिर चिर काय रस्ता केलेला आहे. दोन एसट्या समोरून आल्या मग.
जाते दोन काय चार जाते रोडच्या खाली.
जावेले जावेले बस स्टॉप. 10 वाजले, 10:30 व्हायला आलं तरी पण पोहोच नाही.
10 वाजले, 10:30 व्हायला आले, 10:22 आहे.
सरपंच भाई, सरपंच भाई, सरपंच भाई की बाई
सरपंच बाई की बाई, सरपंच बाई की बाई, ए भाई भाई चकमक होईल हा?
ही आमची मोठी डाग आहे, एकदम खतरनाक डाग.
नाही का? बर्थडेचा केक, सरपंचांचा काल बर्थडे होता. ये आपको जगह पता है क्या? ये आपको जगह पता है क्या?
पता है, पता है.
रहस्यमय जगह है वो.
फायनली आपण पोहोचलोय आता गावात. गावात अजून पोहोचलोय नाही, आता गाडी पोहोचते.
हा प्रायव्हेट विला आहे आमचा.
10:30 वाजले. हे बघा होलीचा वाट आमचा, हा होली इकडे. हे बघा पोहोचलोय आता आपण.
वरती वरती.
शरद पवार आले.
शरद.
पवार, शरद पवार, ओ पवार.
अरे वडापाव आहेत की नाही? राहू कशाला आलाय?
इथंच लावा.
हा जाईल जाईल. ठेवला नाही का जागा यांनी जायला?
नाही ना, इथंच
मग इथंच दाबू,
घे थोडी वरती.
लावा, इथंच लावा.
इथंच दाबू ना अशी रिवर्सला. ती गाणी कोणी मारलाय?
हे घाणी कुणी लावलाय राजा?
नाही पण चालू करताना नाकी नाही ती. हा.
हा गाडी चालू नाही होणार मग, प्रॉब्लेम होईल.
वर फिरवून आणू ना.
अरे नाही, ती गाडीचा सीन आहे, धक्का स्टार्ट आहे ती. कुठं पण लावून नाही जमत.
थांब अजून काय काय मामाने पण हजेरी लावले.
चालू आहे, चालू आहे. शिवमला
ए यश, बॅग दे, बॅग ही. दादा तुमचं बॅग दे. 10:30ला निघालेलो, 10:30ला पोचलो. 12 तास एवढा कधीच नाही झालेला. खतरनाक. कर कर आता कर. चला चला. आता सीन काय तुम्हाला एक सांगतो. आता 10:30ला पोचलोय, वोट करून 2 वाजता लगेच रिटर्न. जेवून जेवायचं आहे, मंदिरात जेवण आहे, जेवून डायरेक्ट परत रिटर्न मारायचं आहे. म्हणजे 2 तासासाठी गावाला आलोय, फक्त 2 तासासाठी. लगेच रिटर्न फिरायचं आहे चालत्या पावनाली. घरात साफसफाई करायला पण टाइम नाही भेटणार. आता पहिलं आपण आलो रोशनच्या घरी.
बेकार सीन झाला, बेकार सीन. बापरे, एवढा ट्रॅफिक कधीच नाही भेटला. मे महिन्यात एवढा ट्रॅफिक नाही भेटत आपल्याला. गणपतीत मे महिन्यात एवढा ट्रॅफिक नाही भेटत तेवढा आता ट्रॅफिक भेटला. डोळ्यावरची झोप पण नाही भेटले ना, खतरनाक बेकार. आणि सीट पण कमी बारीक होते ना, झोप पण नाही भेटले बरोबर. बापरे, वैताग आला एकदम वैताग. हा आमचा गाव बघताय तुम्ही समोर. इथे हा आमचा मोठा घर आहे गोलपांचा. आणि हा इथे आमचा पहिला फणस होता ह्या साईडला. हा प्रथमेश, आमच्या गावातल्या प्रथमेशचं घर. हा रोशनचा घर आहे इकडे रस्त्याच्या बाजूला. हा रस्ता आहे इकडे ह्या साईडला. बघताय कसा दिसतंय. आणि आमचा मंदिराचं काम तुम्हाला दाखवतो. मंदिराचं काम थोडं बघताय, जवळजवळ पूर्ण होत आलेलं आहे. हा बघा, मंदिराचा घुमट झालेला आहे. सर्व डेकोरेशन झालेलं आहे, फक्त त्या साईडचा मधल्या मंदिराचं बाकी आहे आणि कलर काम बाकी आहे. पण ह्या वर्षी उद्घाटन होईल का नाही सांगता येत नाही, पुढच्या वर्षीवर ते जाईल. चला तर मग बघूया. आता वोटिंग करून लगेच निघायचं आहे. आपलं फुल मॅनेजमेंट आहे इकडे. दत्तू अण्णा बसले, दीपूचे पप्पा, निल्यादा बसला इकडे ह्या साईडला. वोटिंग करून झालेला आहे आपला. ए कुठं तोय? आणि वडापाव नाश्ता म्हणून. खूपच भूक लागलेली. 12, 12:30ला, 11:30ला खातोय वडापाव. 12 तासांनी काहीतरी खातोय. हा नाही आता आता होम स्वीट होम. शेवटी आपण आलो आपल्या घरी. पहिली जाऊन वोट केली, नंतर मग घरी आलो. तर आपल्याकडे टाइमच नाही आहे, विचार करा, टाइमच एवढा कमी आहे. लगेच जेवून आता लगेच निघायचं आहे. आता पाणी आलंय बोलतात, तो पाणी सोडले तो भरतो एक घंट एक. हा घमेल घमेल बोलते. अरे भाई साहब, लाइटिंग बीटिंग किधर है? लाईट नाही वाटत.
असा आमचा गरिबाचा घर बघताय तुम्ही. तर मतदान वगैरे सगळ्यांचं झालेलं आहे. आता सर्व आंघोळ वगैरे झाली. आता जेवायला देवलामध्ये जाणार आपण. नंतर मग निघणार. लवकरच निघायचं आहे. 4 वाजता गाडी, 2 वाजता निघणार होतो, पण आपण लेट पोचलो, त्याच्यामुळे 4 वाजता निघणार. पहिल्यांदा गावी मतदान केलं. काजूवरती जाऊन आलो होता आपण. थोडेसे बिया भेटल्यात, ते दाखवतो तुम्हाला. हे बघा, एवढ्याशा काजूच्या बिया भेटलेल्या आहेत आपल्याला. मोबाईल घेऊन नव्हतो गेलो, म्हणून काय तिकडचं काजूचं शूट नाही सांगितलं तुम्हाला, दाखवला. मोबाईल घेऊन नाही गेलो कारण चार्जिंगच नव्हती. आणि आमच्या घरात काय झालं काय माहिती, बिल तर भरलेलं आहे. लाईट मला वाटतं माकडांनी तिकडची कॅबल हलवले, वायर आपल्या पोलावरची, त्याच्यामध्ये लाईट गेली आमची, I think so. इकडे बघा, आमचे आता पार्टनर आलेले आहेत गाडी घेऊन. आता ही गाडी घेऊन जाणार आपण इकडे तिकडे फिरायला, थोडे फेऱ्या मारणार आणि थोड्या फेऱ्या मारणार इकडे तिकडे आणि नंतर मग जेवायला जाणार. आता आम्ही आलोय जरा आडीच्या रस्त्याला. वरती आम बघताय, रस्ता कसा एकदम गुलगुलीत झालेला आहे, पण वन वेच वाटतो एकदम एकदम छोटा आहे, पण मस्त सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता झालेला आहे.
जबरदस्त जबरदस्त. मध्ये
आणि आता इकडून आम्ही कोलमांडला जातोय. आमचा ड्रायव्हर बघताय रोशन कडू,
चार्ली चाप
चार्ली चापली टोपी बघताय त्याची. चला टोपी मला दे, माझा टकला दिसतोय.
कशाला तू ओरिजिनल पोरा आहे.
आणि बघताय हा दुसरा रस्ता इकडे या साईडला मस्त रस्ता केलेला आहे. ओ मस्त, आता आता मस्त तारीफ तारीफ झाली असती.
बस जाऊन मस्त रस्ता आलेला.
हा बघताय, हा हरिहरेश्वर ते आंबेत पर्यंत रस्ता केलेला आहे हा सिमेंटचा.
हरी हरी हा एवढाच आहे.
हा इथून एवढाच आहे, पण अजून काम चालू आहे, बनवलेला नाही.
एवढाच आहे.
आणि इकडून रस्ता एकदम डांबरी आहे, तरी पण चांगला गुलगुलीत आहे.
चावतोय चावतोय जामू. याला बोललो व्हिडिओ बनव, काय बोलतो नागपो तशी नाही.
हा बघताय, हा रस्ता एक नंबर मोठा आलेला आहे ह्या साईडला.
हा येतो.
आई शपथ, नाला इथंच पडलेले ना कसं.
सायकलवरची कहाणी, लहानपणी सायकलवरची कहाणी आहे इथे.
बापरे, खतरनाक रस्ता, खतरनाक रस्ता होतो इकडे.
आम्ही पडलो होतो. खतरनाक नाही रे, चांगला होता. हा खतरनाक रस्ता आहे आता जाय.
खोदलं बघ ते
याला बोल खतरनाक रस्ता आहे.
खोदून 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 वाट लागले.
जबरी.
वा, इंजिनियरला माझा सलाम आहे.
याच्यात किती घापला गेलाय तो विचारावा लागेल. पर फणास.
खूप दिवसांनी गावी आलो आणि गावचा एकदम काया पलट झालेला आहे आणि खूप बदल झाला आहे. आणि गावचा सफर खूप दिवसांनी केला. ह्या साईडला तर कोलमांडल्या साईडला हा रस्ता तर एकदम डेव्हलप होतोय, डेव्हलप आता बनत चाललाय एकदम सिमेंट कॉन्क्रीटचा.
कसं वाटलं मग तुम्हाला? कसं वाटलं गावचा सफर करून? बनणार आहे अजून.
आमच्या तिकडे पण थोडा थोडा झालाय, पण मधीच साखरीच्या गावात त्यांनी काय पाप केलं काय माहिती, तिकडून पुढे काय गालसूरपर्यंत झालाय नाही.
ते कायम राष्ट्रवादी सोबत होते ना आणि आपण नव्हतो.
<laughs> राष्ट्रवादी पुन्हा.
नाही, त्याला आता तिथं सेटिंग करू आम्ही.
आता आम्ही जेवायला जाऊ, त्या जेवण झाल्याच्या नंतर मग निघणार आम्ही गाव मुंबईला गावावरून.
मतं देतोय, 3 मतं आणलेत आम्ही. काय दिसतोय बोल. खाऊन पिऊन सांग.
खाऊन पिऊ ना, ए पिऊन नाही,
खाऊन पिऊन म्हणजे पाणी पिऊन.
पाणी पिऊन.
त्याला दगड लागेल.
आणि आता मी निघालो सुद्धा बोटिंग वगैरे करून 4:30 वाजता. बघता टायमिंग बघता इकडे 4 वाजलेले आहेत. 4 वाजता आम्ही निघालो बोटिंग वगैरे करून. इकडे बघता आमची पब्लिक थोडीफार कमी झालेली आहे, गाडी थोडी खुल्लम खुल्ला वाटते गेल्या वेळी. तर हे बघता आता आम्ही निघतोय. Thank you for watching guys. Like करा, सबस्क्राईब करा आपल्या युट्यूब चॅनलला. भेटू पुढच्या व्हिडिओ. Bye bye, see you.